जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, कालच अग्निवीरचा रिझल्ट लागलेला आहे. जे विद्यार्थी अग्निवीर भरतीमध्ये पेपरसाठी पहिले बसले होते, मग त्या विद्यार्थ्यांचा काल पेपर पास होऊन त्या त्या ग्राउंडसाठी क्वालिफाय झालेले आहेत आणि बरेचसे विद्यार्थी पास झालेले आहेत. आपल्या मुंबई ए आर ओसाठी कमीत कमी सात हजार विद्यार्थी पास झालेले आहेत. मग आता विद्यार्थ्यांचं पुढचं टार्गेट आहे ते ग्राउंड, कारण की ग्राउंड खूप I am P आहे. विथ माझ्याकडे पण अ, सरांकडे आमची जी बॅच होती ते सर्व बॅचमधले विद्यार्थी पण क्वालिफाय झालेले आहेत. मग आता ग्राउंडसाठी काय, सर्वात पहिले ग्राउंड ही बी I am P आहे. काही विद्यार्थ्यांना सेल्फ सेल्फ करतायत, पण सेल्फ करताना कुठेतरी चुक्या होत आहेत. ज्याही विद्यार्थ्याला ग्राउंड करायचं असेल, इथं बघा श्याम सर हे नॅशनल प्लेअर आहेत, म्हणजे रनरच आहेत आणि हे स्वतः विद्यार्थ्यांबरोबर पळतात. म्हणून कशा पद्धतीने कुठं स्पीड घ्यायचा, कुठे काय, ऑलरेडी यांच्याकडे विद्यार्थी खूप आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचे रनिंग पण खूप आहे. तुम्ही लागल्यास बे- इथे येऊन चेक पण करू शकतात. एक दिवस दोन दिवस डेमो घ्या, कशा पद्धतीने काय चालू आहे. विथ तुम्ही नाव पण विचारलं तरी सर श्याम सर म्हणून इथं सिडकोमध्ये संभाजी स्टेडियम इथं ग्राउंड होतं त्यांचं, रस्त्याला पण बाहेर पण ग्राउंड होतं. म्हणून जेवढ्याही विद्या ज्याही विद्यार्थ्यांना ग्राउंड जर जॉईन करायचं असेल तर लक्ष द्या. तर प्रिय मित्रांनो, खाली नंबर दिला असेल सरांचा, माझाही नंबर असेल, त्या नंबरवरती कॉल करा. आणि ग्राउंडबद्दल काय की सर कसं कोणत्या टाईमला ग्राउंड होतं, काय होतं, कशा पद्धतीने, हे सर्व तुम्हाला इन्फॉर्मेशन पण भेटून जाईल. आणि जे पण काही ग्रामीण भागात आहेत, जे काही ग्रामीण भागात विद्यार्थी पोचू शकत नसतील इथं, ठीक आहे, आम्ही त्यांच्यासाठी ऑनलाईन पण मार्गदर्शन करू, जेणेकरून मध्ये मध्ये आम्ही व्हिडिओ टाकत राहू की दादांनो अशा पद्धतीने विथ अग्निवीरचे विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस, प्रत्येक विद्यार्थ्याची प्रॅक्टिस ही चांगलीच असते, पण तरी काही विद्यार्थी फायनलला इथं प्रॉपर इथं पळताना खूप चांगला टायमिंग देतात, पण जेव्हा रॅली असते ती ग्राउंडची तेव्हा टायमिंग देत नाही, कारण का कुठेतरी काहीतरी चुक्या होत असतील. या चुक्या आपल्याला टाळायच्या आहेत आणि तुम्हालाही टाळायच्या आहेत प्रिय मित्रांनो, कारण की अग्निवीर भरतीच्या तुम्ही न्यूजला भरपूर ठिकाणी बघतायत न्यूजला की अग्निवीर भरतीमध्ये की ही भरती कंपल्सरी होणार होती, काही अग्निवीर काढण्या त्याच्यावरती आहे पण चालू आहे त्यांचावाला की काय काय ड्रॉबॅक म्हणजे काय काय जर तिथं सध्या प्रॉब्लेम येत आहे त्या अग्निवीरमध्ये, विद्यार्थ्यांचं काम किंवा तिथं फौजीचं काम काय होतं, म्हणून ही क- पुढे कदाचित ती प्रमाणन पण होईल. म्हणून तुम्ही हा चांगला चान्स आहे, हा चान्स गमवू नका. आणि तुम्हाला ग्राउंडसाठी नक्कीच इकडे या, ग्राउंड तुमचं एकदम बेस्ट, कारण तुम्ही दोन तीन दिवस डेमो घ्या, मग तुम्हाला कळेल की प्रॅक्टिस कशा पद्धतीने, वर्कआउट कशा पद्धतीने चालू आहे, ते व्यवस्थित तुम्हाला समजेल. प्रिय मित्रांनो, अजून काही डाऊट असतील तर कमेंट करा आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला येत राहील, इथून पुढे ग्राउंडचा व्हिडिओ येत राहील, कशा पद्धतीने ग्राउंड चालू आहे, कशा पद्धतीने मुलांची प्रॅक्टिस चालू आहे, विथ प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवरती भेटत राहील. म्हणून तुम्ही कमेंट करा, तुम्ही कमेंटवरती आम्हाला समजेल की प्रिय मित्रांना काय डाऊट आहे आणि ते डाऊटचे आम्ही तुम्हाला उत्तर देऊ प्रिय मित्रांनो. मग अजून काही परत सांगतो, परत पुन्हा सांगतो, खाली नंबर दिला असेल सरांचा, त्या नंबरवरती कॉल करा, बिंदास केव्हाही कॉल करा आणि निस्वार्थपणे ते पण माहिती सांगतील की हा दादा ग्राउंडच्या बद्दल असं आहे, किंवा मी पण तुम्हाला सांगेल की अशा अशा पद्धतीने चालू आहे. म्हणून अ, काही डाऊट असतील तर कमेंट तर बोललोच आहे. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.